दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रीना प्रवीण पाटील, BE electronics, लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत शेळेवाडी, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापुरातील क्रिएटिव्ह डिजिटल स्टुडिओच्या वतीने देण्यात येणारा मानाचा, सन्मानाचा आणि स्वाभिमानाचा राष्ट्रीय कलांजली जीवनगौरव पुरस्कार सिने अभिनेते संजय मोहिते आणि सुप्रसिद्ध नृत्य व संगीतकार सागर बगाडे यांना जाहीर झाला असून रविवार दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी दुपारी 1 वाजता राजर्षी शाहू स्मारक भवन, कोल्हापूर येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चरित्र साधने प्रकाशन समिती, Maharashtra राज्याचे सदस्य प्राध्यापक डॉक्टर सोमनाथ कदम, ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर वसंत भागवत, ज्येष्ठ कवयित्री प्राध्यापक डॉक्टर स्मिता गिरी, ज्येष्ठ कायदेतज्ज्ञ आणि भारतीय संविधानाचे अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर श्रीपाद देसाई, निर्मिती प्रकाशनचे प्रकाशक अनिल म्हमाने, संवाद प्रकाशन प्रकाशिका प्राध्यापक डॉक्टर शोभा चाळके, आयोजक पूजा जाधव, नामदेव मोरे, अश्वजित तरटे, सई कांबळे या मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार वितरण होणार आहे. यावेळी डॉक्टर रणजित मिणचेकर, लता पुजारी, मोहन पवार, प्राध्यापक राजकुमार कदम, पल्लवी माने शिंदे, लक्ष्मण माळी, वर्षा अहिरराव, लीना पांडे, स्वाती कुलकर्णी, चंदाताई बेलेकर, काळूराम लांडगे, प्रभावती गायकवाड आदी मान्यवरांचा राष्ट्रीय कलांजली पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. मानाचा फेटा, सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि पुस्तके असे पुरस्काराचे स्वरूप असून सदर पुरस्कार वितरण समारंभास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन संयोजकांनी केले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.